कैलासवासीय Akshata Mhatre Agaskar व तिच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik व त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांचे शिष्टमंडळ यांनी Navi Mumbai पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेतली आहे व ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन Navi Mumbai आणि ठाणे पोलिसांचा समन्वय साधला गेला पाहिजे, जेणेकरून अक्षता व तिच्या कुटुंबियांना न्याय मिळेल असे निवेदन Navi Mumbai पोलीस आयुक्तांना Sandeep Naik यांनी दिले आहे. यावर पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
कैलासवासी अक्षता म्हात्रेचं झालेला मृत्यू आणि त्याचा तपास योग्य दिशेनं व्हावा, अक्षता म्हात्रेच्या परिवारजन, आगासकर परिवार यांना संपूर्ण माहिती योग्य पद्धतीनं मिळावी. ठाणे police commissioner, Navi Mumbai police commissioner यांनी आवश्यक असलेली माहिती त्या परिवाराला द्यावी. हा खटला, ह्याचा तपास फास्ट ट्रॅकमध्ये व्हावा, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी आणि सर्व बाजूनं तपास योग्य पद्धतीने व्हावा याकरता आज संपूर्ण Navi Mumbai भारतीय जनता पार्टी आणि सगळे प्रमुख कार्यकर्त्यांचं शिष्टमंडळ आज आयुक्त साहेबांकडे आले. यांचा तपास योग्य दिशेनं होईल. ठाणे पोलीस कमिशनर आणि Navi Mumbai पोलीस कमिशनर यांच्यामध्ये समन्वय साधला जाईल असं आश्वासन कमिशनर साहेबांनी दिले आणि मला वाटतं की लवकरच ह्या Akshata Mhatre आणि अक्षता म्हात्रेच्या परिवाराला या अनुषंगानं न्याय मिळेल.
सीसीटीव्हीची प्रमुख मागणी कुटुंबाकडून होतीये ती.
बाकी जी काही माहिती परिवाराला हवी आहे, परिवाराचा तो अधिकार आहे. C C T V footage असेल किंवा त्यांचे कॉल रेकॉर्ड असतील, ही सर्व आवश्यक माहिती ही परिवाराला दिली जाईल असं कमिशनर साहेबांनी सांगितलंय. तपास योग्य पद्धतीनं होणं, त्याचबरोबर जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा होणं, ती देखील फाशीची शिक्षा व्हावी. ही रेरेस्ट टू रेरेस्ट केस आहे. तिला झालेला त्रास, आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट यामधून काय सत्य बाहेर येत आहे त्या अनुषंगानं सर्वच कलम, जे कलम त्या गुन्हेगारांना योग्य पद्धतीची शिक्षा, ज्या माध्यमातून त्या आरोपींना शिक्षा मिळेल, परंतु समाजामध्ये देखील एक चांगला मेसेज जाणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे आणि ते त्या पद्धतीनं सर्वच गोष्टी योग्य पद्धतीनं होतील अशा प्रकारचं आश्वासन आयुक्त महोदयांनी.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजमांचा रिपोर्ट, Navi Mumbai.